हे बाब्या.
ए बबी, ऑस्टिननी गंमत दिली तुला.
<laughs>
त्याला कळलं.
लांब बसतो आज.
मी त्याला कळलं मी घेऊन.
ए ए, नॉन व्हेज, नॉन व्हेज आहे ना तू? <laughs> थांब जरा, थांब.
ऑस्टिननी दिलं.
नॉन व्हेज खातो ना तू? हां, बरं बरं, नॉन व्हेज खातो. आणि ऑस्टिनने दिलं ना तुला नॉन व्हेज खायला आज? हा.
ऑस्टिन तुझा फ्रेंड आहे का मग?
ऑस्टिन फ्रेंड आहे तुझा? होय यो, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चांगलं होतं ना? हां, चांगलं होतं? हो, चांगलं होतं, टेस्टी होतं वाटतं, आवडलं वाटतं त्याला, त्याच्यामुळे तो बोलतोय आज. आज लय हुशार पोरग आहे ते.
तुला आवडलं बबी?
Babdya, आवडलं ना तुला? अरे बबी, हे हिरो, आवडलं ना तुला खायचं? आणि उद्या आणू का अजून? आणू उद्या, आणू का?
नटो म्हणा, नटो बाबा.
बबी, आणू उद्या, येणार ना? ऑस्टिनने आणलं का त्यांना सांगायला हवं आपण बबी. हा, मग बबड्याला देत जा. हो, हा, हे हुशार आहे तू.
नाही, चाटायचं नाही मला.
लांब.
लांब.
आज लांब, आज लांब. अयो, कसलं चॅप्टर बघ ना ते.
आला होता मला चाटायला इथं, पण मागं सरकला, नाही तर नाक चाटू करतो.
गंमत खाल्ली ना बाबाने आज.
म्हणून आज मम्मा जेवण नाही घेणार तुला हा.
बाब्या, दोन दोन गंमत खाल्ली तू आज, आहे ना बाबड्या? थांब एक मिनिट, पोरग काय बघ बोलते बघ आता.
मी अजिबात जेवण घेणार नाही तुला कर ना तुला.
Babdya, बाब्या, गंमत खाल्ली ना? हा, आणि दोन दोन खाल्ल्या ना? हो, दोन दोन खाल्ल्या आज बाब्याने गमती.
तुला ब्रश आणायचा का दात घासायला आता?
ब्रश आणायचा? अरे ब्रश आणायचा, दात घासाय बबी?
आणायचा का?
आणायचं म्हणते ते.
आणायचं.
लय हुशार आहे ते, कळतं सर त्याला बोललं.
ते बघ, ते बघ.
Babdya.
काय रे?
थांब.
ब्राउनी कुठे?
बाब्या, ऑस्टिनला बोलू का वरती? बरं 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 बरं, त्याला आवडतंय खायला बरोबर. अरे कशाला ते शंभू त्याच्या नादी लागतो ब्राउनीच्या? परत ते तुला मारतं माहिती का? ब्राउनीच्या वाटीला गेलं ना की ते मारतंय. ते बघ, ते गेलं तिकडं. बघ Babdya, ते कसं तोंड वाचवतंय ते. शंभू, इकडे चल, इथे इथे चल, ये वरती ये. कोड्या नाही नाही, त्याला दरवाजा उघडायचा आहे रे. उघडून देऊ का पाटील? गेलं खायला. Babdya, ए बबी.
काय खोड्या करते, काय नाटकं करते आणि काय त्याचं चाललेलं असतं त्याची त्याला माहिती आहे का? ते ते पोरगी गपचूप बसली, तिच्या अंगावर उडी मारीन जाऊन आता. आहे का बघ, ते बघ, ते बघ. काय गरजच नाही ना, पण मी म्हणतो. ते बघ. उदळ नुसतं बिना कामाचं उदळाव, काय कारण नसताना.